हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका सत्तावीस एप्रिल भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. तर काल आपण पाहिलेलं आहे की पारूचा आणि अहिल्यादेवीचा ब्लड मॅच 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 होत होता. तर आज पाहूया काय झालेलं आहे ते.
आदित्य अहिल्याकडे आलेला असतो आणि म्हणतो, आई उठ ना गं, तुझी खूप जास्त गरज आहे पारूला. पण त्या काही उठत नाही. आणि मग दिशा म्हणते की सासूमाम तर थोडा वेळ झालं झोपलेल्या आहेत, सासरे डॅडी येऊन गेले, त्यांनी खूप प्रयत्न केल्या पण सासूमाम काही उठल्या नाहीत, कारण त्यांना खूप जास्त रेस्टची गरज आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की खूप गरज आहे. मग आदित्य कंटिन्युअस उठवत असतो. मग त्याला दिशा हात हे करत असते की नको उठवू म्हणून, त्यांना झोपू देत म्हणून. मग आदित्य तिला म्हणतो तू शांत बस म्हणून.
तेवढ्यात आदित्यला प्रीतमचा फोन येतो आणि प्रीतम म्हणतो की पारूला व्हेंटिलेटरवर घेणार आहे, तर तू लवकर ये, इथे मला काही सुचत नाही आहे. मग आदित्य म्हणतो हो हो ठीक आहे, मी लवकर येतो. दिशा म्हणते आता व्हेंटिलेटरवर, मग पारू वाचेल का? ते तिला म्हणतो हो पारू वाचणार आहे आणि मी वाचवणार आहे आणि आईलाही तिकडे नेणार आहे असं म्हणतो. इकडे सीन चेंज झालेला असतो. एकटाच रडत बसलेला असतो आणि खूपच रडत असतो की तायडीला असं काही झालं म्हणून. मग तिथे दामिनी येते आणि दामिनी म्हणते रडतोय ना तू, तुलाही वाईट वाटते ना, मलाही खूप पारूसाठी ना रडायला येते, मलाही खूप वाईट वाटते, पण ती बरी होईल ना? मग गणी म्हणतो हो हो ती होणारच आहे नीट, ती चांगलीच होणार आहे. मग इथे सीन चेंज झालेला असतो. मग तिकडे सर विचारत असतात की आलं का, झालं का ब्ल ब्लडचं अरेंजमेंट? मग तेवढ्यात प्रीतम म्हणतो की नाही म्हणून. तर तिथे अहिल्याची एंट्री होते आणि अहिल्या
तिथे घडलेला प्रकार सांगतो की मी आईला कशाप्रकारे उठवलं. मग तो म्हणत असतो आई की मनापासून जी मागितलेली गोष्ट असते ती म जात असते, तर मी तुला आज मनापासून हाक मारतोय आणि तू ते ऐकशील हे मला माहिती आहे आणि खरंच तुला पारूची खूप जास्त गरज आहे, जिने तुझा जीव वाचवला तिच्यासाठी तुला जाणं गरजेचंच आहे किंवा येणं गरजेचंच आहे आणि तू उठशील हा मला अभिम ये लवकर चला असं म्हणतो. आणि तेवढ्यात तो निघायला निघतो की आता ही उठत नाही म्हणून, पण तेवढ्यात हालचाल होते आणि अहिल्यादेवी उठते आणि मग तिथे गेल्यानंतर म्हणते की मी ब्लड देणार आहे म्हणून. तर सगळेच खुश झालेले असतात. अहिल्याचं ब्लड मॅच होतं आणि पारूला ते दिलं जातं. ब्लड सक्सेसफुली कंप्लीट झालेलं असतं. मग तिथे डॉक्टर येतात आणि म्हणतात की she is now out of danger पारूला म्हणतात आणि अहिल्यादेवीला थोडी रेस्टची गरज आहे, तर थोडीशी रेस्ट करू द्या आणि ब्लड खूपच चांगल्या प्रकारे मॅच झालेला आहे, आता काहीही धोका टळलेला आहे पारूच्या मागचा. मग अहिल्या इकडे घरी आलेली असते. मग दामिनी म्हणते की अहिल्या देवी आता तुम्ही जरा आराम करा. मग दिशा म्हणते की सासू मामा आता प्रीतम आणि आदित्यला घरी यायला पाहिजे ना, तिथे आहेत ना मारुती मामा, आता काही गरज नाही आहे कारण ते कालपासून कंटिन्युअस तिथेच उभे आहेत, तर त्यांना त्यांना पण रेस्टची गरज आहे, तर त्यांना घरी बोलवलं पाहिजे. दामिनी म्हणते हो हो बरोबर आहे, मी एक आयडिया सुचवू का, पारूच्या याच्यावरून कपडे, अन्न असं आपण गरीब लोकांना देऊया. मग अहिल्या म्हणते की दा दामिनी तू जर ॲडमिट असती तर आम्ही काय केलं पाहिजे होते, आम्ही सगळ्यांनी घरीच यायला पाहिजे होतं का? मग दामिनी काहीच बोलत नाही, शांत बसते. मग श्रीकांत म्हणतो की म्हणूनच तर तुझं नाव अहिल्या देवी आहे, तू खूपच म्हणजे तू त्या नावाला जागली, आज पण जागली आहे. मग ती म्हणते नाही, तिचं कर्ज माझ्यावर होतंच, ते कर्ज मला फेडायचंच होतं आणि ते अशा प्रकारे फेडेल हे मलाही माहीत नव्हतं आणि ते आज मी फेडलं तर मला खूप चांगलं वाटत आहे असं म्हणते. म्हणते की देवाच्या कृपेने आणि पारूने जे काही केलं त्यामुळेच आज माझा जीव वाचलेला आहे, त्यामुळे आपण एक अभिषेक घालू देवाला असं म्हणते.
नाही एक अन्नदानही करू, ते पारूच्या जीवासाठी चांगलं असेल. मग ते सगळेच हो हो म्हणतात, बरोबर आहे, तिचाही जीव वाचला पाहिजे, तीही चांगली सुखरूप घरी आली पाहिजे, याच्यासाठीही आपण सगळ्यांनी प्रार्थना करू देवाकडे असे म्हणते. मग इकडे दिशा म्हणते की सासूमा मी तुमचे पाय चोपून देऊ का? मग अहिल्या म्हणते नाही, तूही खूप थकलेली असेल ना, कालपासून तूही थांबलेली आहे माझ्यापाशी, तर तू घरी जा आता. मग ती म्हणते हो हो ठीक आहे. मग दामिनी म्हणते मीही जाते. मग खाली येतात त्या दोघीजणी आणि मग दिशा जात असते तर दामिनी तिला मागून म्हणते दिशा थांब. मग ती थांबते आणि म्हणते का गा तुला सांगितलं होतं ना वहिनींना येऊ देऊ नको हॉस्पिटलपर्यंत, पण तुझी अक्कल कुठे गेली होती ना, तू येऊ दिलं ना, झालं ना, दिलं ब्लड मॅच झालं, आता ता पा पारू चांगली होणार त्यांचं आणि वहिनी त्यांच्यासाठी अभिषेक घालणार आहे आता आता पारूसाठी. तुला कसं कळत नाही का, तुला सांगितलं होतं ना की येऊ देऊ नको, तरी तुझी अक्कल तिथं आली नाही आहे का? तू माझी अक्कल काढते आहे का? तुला कळत नव्हतं का माझी अक्कल काढायचा? मी बरोबर हिशोब ठेवत असते आणि मी बरोबर उत्तर देत असते. काहीच बोलत नाही. दिशाला म्हणते तू ज्यावेळेस ते अजयचे आईबाबा खोटे होते त्यावेळेस मला किती बोलली होती ना, माझी अक्कल काढली होती, माझी लायकी काढली होती ना, आता तुझी कुठे गेली का अक्कल, तुला कळत नाही आहे का असं म्हणते. आणि मग तिथं दिशा काहीही बोलत नाही, शांतच बसलेली असते. आणि मग दामिनी म्हणते मला बरोबर उत्तर देता येतं, मी बरोबर उत्तर देते. अशा प्रकारे इथे एपिसोडचा शेवट होतो. नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.